नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आज आपण पहिली लढाई हरलेलो आहोत. शिक्षण विभागासाठी नवीन पत्र निघालेलं आहे. या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांना आता जुलै महिन्यापासून नियुक्ती द्यायची आहे. त्याच्यामागचं कारण असं की मे महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये सुट्टी आहे. सुट्टी असल्या कारणामुळे विद्यार्थ्यांना आता जुलै महिन्यापासून नियुक्ती देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जॉईन करण्यासंदर्भामध्ये शिक्षणाधिकारी महोदयांनी सूचना दिलेल्या होत्या. जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून सुद्धा शिक्षणाधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे धावपळीत का होईना सर्व मुख्याध्यापक आता नियुक्ती करण्यात व्यस्त होते. परंतु अशामध्ये आज जे निघालेलं पत्र आहे तर ते सूचना जवळपास सर्व शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंत तातडीने पोहोचल्या आणि नियुक्ती जवळपास अनेक जिल्ह्यामध्ये थांबवलेल्या आहेत, अशा प्रकारची माहिती मला मिळत आहे. आता 23,000 मुलं हे जिल्हा परिषद शाळांमध्ये सध्या शिकवत आहेत. अशी परिस्थिती असताना त्यांची नियुक्ती आता कॅन्सल झालेली आहे. 23,000 मुलं याच्यापैकी फक्त 2 ते 3,000 मुलं सातत्याने ऍक्टिव्ह होते. आता 3,000 मुलं म्हटलं आणि 36 जिल्हे म्हटले तर तरी सुद्धा जो रेशो पडतो तर तो खूप कमी आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या निष्क्रियतेमुळं त्या ठिकाणी आता आपल्याला 3 महिन्यानंतर जॉईनिंग मिळणार आहे. शिक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचा कार्यकाळ फेब्रुवारी महिन्यामध्ये संपला होता. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता एवढे 4 महिने आपल्याला फक्त तबला वाजवण्याचं काम राहिलेलं आहे. तबला वाजवायचा, कोकणामधले आंबे खायचे आणि ते नसतील तर गावरानी आंबे खायचे, तेही नसतील तर आम मत खाओ, गुटलिया भी मत गिनो, अशी परिस्थिती आपल्या सर्वांची झालेली आहे. हरकत नाही, आपल्या निष्क्रियतेसाठी आपल्या कर्माचं फळ आपल्याला 100% भेटलेलं आहे. मला दुःख त्या विद्यार्थ्यांसाठी वाटते की जे प्रचंड तळमळीनं काम करतात त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 सुद्धा महत्वाचे आहेत. आणि या प्रशासनाचा मला धिक्कार करायचा आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की उद्या 30 तारीख, उद्या सुट्टी आणि ते आज सूचना जाहीर करून राहिले की शिक्षण विभागाला सुट्ट्या असतात, त्याच्यामुळं आपण त्यांना जॉईनिंग देऊ नये. साहेब, तुम्हाला एवढे एका ओळीचं परिपत्रक काढण्यासाठी 50 दिवस लागले याची तुम्हाला खरं पाहिलं तर थोडी जरी असेल तरी लज्जा वाटायला पाहिजे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. माझ्या या शब्दांचा कदाचित कोणाला राग येईल, परंतु तुमच्या राग येण्यामुळे आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या आयुष्यामधील जवळपास 4 महिने खर्च झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुमचाही फारसा दोष नाही, कारण की आमचे प्रशिक्षणार्थी बांधव सुद्धा तेवढेच झोपलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला घेतला असं म्हणणारे सुद्धा अनेक जण आमच्यापैकीच असतील. आम्ही वारंवार सांगत होतो की मुख्याध्यापक महोदयांना सुट्टी नसते. आज पत्र निघालेलं आहे शिक्षण विभागाचं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक यांना सुट्टी नाही. तरी सुद्धा आमचे प्रशिक्षणार्थी बांधव गाढ झोपेमध्ये होते आणि आज सुद्धा त्यांची नियुक्ती झालेली नाहीये.
ग्रामपंचायतमध्ये देखील अनेक विद्यार्थ्यांचे फोन येतात, मेसेज येतात की सर आमची नियुक्ती झाली नाही. शिक्षण विभागाची अडचण होती, त्यांची नियुक्ती झाली नाही हे आपण मान्य करू शकतो, परंतु इतर आस्थापनांमधील विद्यार्थ्यांनी जॉईन करून घ्यायला पाहिजे होते. हे आस्थापनेच्या भरोशावर बसले, आस्थापनावाले जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचनेवरती भरोशावर बसले. जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी सर्व ईमेलला पत्र पाठवले, ईमेलचे पत्र आस्थापनांनी पाहिले नाही. प्रशिक्षणार्थींना वाटलं शेवटची तारीख 30 आहे आणि आता फक्त बोंबा मारण्याची वेळ सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांवर आलेली आहे. याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे की हे प्रशिक्षण वाढीव कार्यकाळ आपल्याला आपण केलेल्या प्रयत्नामुळे मिळालेलं आहे, शासनाने स्वतःहून दिलं नाही. त्यामुळं यावेळेला नियुक्तीच्या संदर्भामध्ये शासन स्वतःहून दखल घेईल किंवा स्वतःहून आपल्याला नियुक्ती देईल असं तर होणारच नव्हतं. परंतु आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी आपल्या हक्काचा कार्यकाळ वाढून घेतल्याच्या नंतर आपली जॉईनिंग तात्काळ करून घेणं अपेक्षित होतं, तसं झालेलं नाही. या ठिकाणी शासन शासन करते, प्रशासन प्रशासन करते, अंमलबजावणी करणारी माणसं आणि सर्वसामान्यांच्या मुलांच्या जीवनासोबत खेळणारी माणसं या सर्वांचा चेहरा आपल्या सर्वांसमोर आलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, शासन निर्णय कितीही सुंदर असेल तरी सुद्धा त्याची अंमलबजावणी करणारे जर नालायक असले तर निष्क्रिय प्रणालीमध्ये जन्माला येणाऱ्या गाजर गवतासारखेच हे निर्णय असतात. याचा समाजाला उपयोग होत नाही, याला मानवाला काही उपयोग होत नाही. मला फार दुर्दैवानं, खेदानं ही गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. अनेक प्रशिक्षणार्थी बांधव जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जायचे, बघायचे, बोलायचे, पत्र काढण्याच्या संदर्भामध्ये विचारायचे. अनेक जिल्हा सहाय्यक आयुक्तांचा रोष आमच्यावरती सुद्धा आलेला आहे, परंतु त्या रोषाला न जुमानता आम्ही प्रशिक्षणार्थी बांधवांचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आम्ही ज्या वेळेला वारंवार व्हिडिओ टाकत होतो तर आम्हालाच शिव्या घालणारी जमात सुद्धा आपल्यामध्येच होती. ते सुद्धा आम्हाला म्हणायचे, व्ह्यू वाढवण्यासाठी तुम्ही रोज एखादं परिपत्रक काढता. आता मात्र सगळ्यांवरती 4 महिने घरी राहून आंबे खाण्याची वेळ आलेली आहे. हरकत नाही, आता हे 4 महिने आहेत, घरी घालवा. जून महिन्यामध्ये तुम्हाला नियुक्ती मिळेल. जुलै महिन्यामध्ये, जुलै, August, September, October, November, December, December 2025 मध्ये तुमचा कार्यकाळ संपेल. ऑगस्टमध्ये सुरू झालेली योजना, मागच्या वर्षी 9 जुलैच्या GR नुसार सुरू झालेली योजना ही दुसऱ्या वर्षी थेट 1.5 ते 2 वर्षानंतर संपणार आहे. याचा सर्वांना आनंदच व्हायला लागणार आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना मला इतकं वाईट वाटत आहे की ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु जैसे ज्याचे कर्म त्याचे फळ देतो रे ईश्वर. परंतु ऍक्टिव्ह असणाऱ्या 10% मुलांना बाकीच्या 90% निष्क्रिय मुलांच्या हेकेखोरपणाचा दुष्परिणाम भोगायची वेळ आता आलेली आहे. हरकत नाही, जी परिस्थिती आहे ती आता हाती घेऊ. ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळालेली आहे, उदाहरणार्थ नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, धाराशिव जिल्हा, भंडारा जिल्हा, वाशिम असेल, अकोला असेल, अमरावती असेल, पुणे असेल, रायगड असेल, लातूर जिल्हा असेल, जालना, नांदेड, धाराशिव, अहिल्यानगर अनेक जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना आता नियुक्ती मिळायला लागली होती, तर त्यांची जॉईनिंग करून घेतलेली आहे ऑनलाईन पद्धतीनं. तर अशा विद्यार्थ्यांसोबत आता काय होईल याही संदर्भामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये सूचना निर्गमित होतील. मग ते सूचना आल्याच्या नंतर पुढची वाटचाल कशा पद्धतीने राहणार आहे हे सुद्धा आपण बघू. फेब्रुवारी मार्च महिन्याचा पगार राहिलेला आहे, त्याचं भिजत घोंगडं तसंच बाकी आहे. प्रशिक्षणार्थींनी अद्याप 30 एप्रिल येऊन देखील जॉईनिंग केलेली नाहीये. एक दुसरं महत्वाचं, अनेक विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये. 3, आमचे प्रशिक्षणार्थी आता विचारत सर आमच्या विभागाचं पत्र निघालं का? हरकत नाही, हे जगळं आहे, हे सगळं खूप छान आहे. आमच्या हाती मोबाईल आहे, त्याच्यामध्ये 1.5 GB 2 GB data आहे. तो 1.5 GB data आम्हाला बेरोजगार असल्याची जाणीव होऊ देत नाही. आणि मग आता आम्हाला याच्यावरती पावलं टाकत जायचं आहे. हे भगवंता, बरं झालं की आमचा भारत देश हा आधीच स्वतंत्र होऊन गेला. तो जर आज पारतंत्र्यामध्ये असता तर मोबाईल आणि व्हॉट्सअपमध्ये, इंस्टाग्राममध्ये, स्नॅपचॅटमध्ये, यूट्यूबवरती, फेसबुकवरती गुंतलेली आमची तरुण पिढी ही भारताला स्वतंत्र करू शकली नसती, असं माझं ठाम मत आहे. सर्व आमच्या लाडक्या प्रशिक्षणार्थी बांधवांना त्यांनी दाखवलेल्या निष्क्रियतेबद्दल आमचा गुरुजन चॅनलतर्फे त्यांना सॅल्यूट आहे. हाच निष्क्रियपणा आयुष्यभर चालू द्या आणि देरे हरी पलंगावरी अशीच भूमिका ठेवत चला. तुमचंही कल्याण नाही, जगाचंही कल्याण नाही. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.